नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मी अंड्याची भाजी बनवून दाखवते तुम्हाला. तर बघा मी अंडी अशी शिजवून सोलून घेतली ती, मधनं चिरायचं बघा, बघा असं कापून घ्यायचे की एवढं. तर बघा आता ही सगळी अंडी मी अशीच कापून घेते. कढई आपली चांगली गरम झाल्या, कढईत वतूया बघा तेल. तेल चांगलं गरम झालंय, ह्यात टाकूया 1 चमचा जिरं, त्यात टाकूया आणि थोडीशी हळद, थोडंसं टाकूया लाल तिखट. आता बघा ही जिरं ही चांगलं भाजलं, ह्यात टाकूया अंडी. बघा अंडी आता चांगली अशी मिक्स करून घेऊया तेलात. अंडी बघा पहिल्यांदा अशी चांगली तेलात भाजून घ्यायची. आता बघा अंडी चांगली भाजली ती, आता काढून घेते मी. आता ह्यातच टाकूया बघा ह्या तेलात कांदा आणि टाकूया हिरव्या मिरच्या, 3-4 मिरच्या घेतल्या त्या बघा मी. मिरची आणि कांदा ही चांगलं मिक्स करून भाजूया बघा तेलात. कांदा चांगला भाजलाय, आता ह्यातच टाकूया बघा टोमॅटो. चांगलं टोमॅटो कांदा सगळं मस्त भाजायचं. ह्यात टाकूया थोडीशी कोथिंबीर, ह्यात टाकूया बघा 1 चमचा धन्या पावडर, थोडंसं जिरं पहिलं पण टाकलेत आपण, आता थोडंसं टाकूया. 1 चमचा अंडा मसाला, थोडीशी हळद पहिले पण टाकली आपण जरा, चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता बघा ह्याला छान असा सगळा मसाला टाकलाय, छान आणि एकदा भाजून घ्यायचं मिक्स करून असं. आता बघा टाकूया ह्यात 1 चमचा लाल तिखट. आता हे लाल तिखट हे टाकलंय सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊया बघा. छान मस्त भाजलाय बघा मसाला कसा आपला, कांदा टोमॅटो सगळं छान भाजलंय बघ किती छान झालंय.
आता ह्यात वतूया बघा, गरम करून घेतलंय पाणी, वतूया गरम, थोडंच वतायचं, गरमच पाणी करून वता, छान होते आमटी. बघा किती छान झाले. ह्याला आता आपण एक 2 मिनिटं असं झाकून ठेवूया. बघा आपला मसाला छान शिजलाय, आता ग्रेव्ही मस्त झाल्या. अंडी सोडते बघा मी आता. अंडी सोडलेत बघा आता, आणि एकदा जरा असं मिक्स करून घेते. बघा किती मस्त झालंय छान. आता आणि अंडी सोडले ते आणि एक 2 मिनिटं ह्याला झाकून ठेवते. बघा 2 मिनिटं आता चांगलं शिजले आपले अंड्याची ग्रेव्ही. आता बघा किती छान झाले, मस्त. बघू शकताय कसा कट आलाय बघा. यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. बघा आता आपली अंड्याची भाजी बनवून तयार आहे. आता मी तुम्हाला चपाती करून दाखवते. बघा गव्हाचं पीठ मळलंय मी, असं छान असं मऊ पीठ मळून घेतलंय. असा एक गोळा तोडून घ्यायचा, हातावर असा गोळा घ्यायचा. बघा गोल अशी लाटून घेतल्या. आता तव्यात टाकून शेकून घेते. चपाती बघा आपली छान शेकली, असं तेल लावून घेते मी. आता दुसऱ्या बाजूने तेल लावूया. बघा छान झाल्या चपाती आपल्या, फुगल्या कशी बघा. दोन्ही साईडनं भाजून घेते मी चांगली. बघा चपाती अशी छान भाजली आपली दोन्ही साईडनं, काढून घेते मी आता.
बघा छान असे लाटून झाल्या. आता याला मी भाजून घेते तव्यात टाकून. सोडूया बघा तेल, यात टाकायची आता चपाती. असं सगळीकडे तेल लावून असं भाजायची चपाती, दोन्ही साईडनं तेल लावायचं. चपात्या बघा आपल्या छान भाजल्या त्या अशा. आता मी सगळ्या अशा चपात्या बनवून घेते. तर बघा आज आपली अंड्याची भाजी, चपाती, भात असं बनवून आज तयार आहे. कशी वाटली ही रेसिपी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय.